स्वामी समर्थांचे दिव्य कृपेचा प्रसंग. स्वामी समर्थांचे गुरुचरित्रातील 18वे अध्याय म्हणजे स्वामींच्या दिव्य कृपेचा आणि भक्तांच्या आध्यात्मिक उन्नतीचा महत्त्वपूर्ण प्रसंग आहे. या अध्यायात स्वामींच्या अवताराचे उद्दिष्ट आणि त्यांचे कार्य प्रकट होते. स्वामी समर्थ आपल्या भक्तांची आध्यात्मिक प्रगती केवळ शारीरिक उपचारांमध्येच नाही, तर मानसिक आणि आत्मिक पातळीवर देखील करीत होते. एक प्रसंग वर्णन केला जातो, त्यात एक भक्त आपल्या मुलाच्या आजारामुळे फार दुःखी होता. स्वामींनी त्याला दिलेली मदत आणि शांती मिळाल्याने तो भक्त त्यांच्या चरणी अर्पण झाला. स्वामींच्या कृपेने भक्ताला त्याच्या मानसिक शांती आणि समाधान मिळाले आणि तो आपल्या जीवन उद्देश पुन्हा शोधू लागला. स्वामींचे कार्य म्हणजे फक्त शारीरिक उपचार नाही, तर ते प्रत्येक भक्तांच्या आत्मिक स्थिती समजून त्याला योग्य मार्गदर्शन देणे. हे अध्याय सर्व भक्तांना शिकवते की जीवनात आपल्याला काही मिळवायचं असेल तर त्या मार्गावर पवित्र मार्गदर्शन आणि आंतरिक शांती आवश्यक आहे. स्वामी समर्थांचे गुरुचरित्रातील 14वे अध्याय म्हणजे स्वामींच्या भक्तांचा अनुभव. या अध्यायात अनेक भक्तांचे विविध अनुभव आणि त्यांचे जीवन कसे बदलले हे वर्णन केले आहे. एक मुख्य भक्ताची कथा दिली आहे, ज्याने स्वामींच्या चरणी श्रद्धेने अर्पण केले. या भक्ताच्या जीवनात एक मोठा वादळ उभा राहिला होता. त्याने स्वामींकडे धावा केली आणि त्यांना आपले दुःख सांगितले. स्वामींनी त्याच्या मनातील अशांती दूर केली आणि त्याला एक अद्वितीय अनुभव दिला. त्याच्या जीवनात एका प्रकारचे दिव्य प्रकाश आले आणि तो आपल्या समस्येवर मात करत जीवनाची खरी खुशी शोधू लागला. याच अध्यायात दुसऱ्या एका भक्ताला अनुभव दिला आहे, ज्याने स्वामींच्या आज्ञेने एक महत्त्वाचे कार्य केले आणि त्यातून त्याच्या जीवनाला एक नवा दिशा मिळाली. स्वामींच्या कृपेशी कोणतीही गोष्ट अशक्य नाही हे त्यांच्या अनुभवातून स्पष्ट झाले. स्वामींनी दिलेली दिशा आणि त्यांचे मार्गदर्शन जीवनाच्या हर परिस्थितीत अवलंबण्यासारखे होते. भक्तांच्या अनुभवांनी सिद्ध केले की स्वामींच्या कृपेने कोणत्याही समस्येवर विजय मिळवता येतो. स्वामींचे कार्य म्हणजे भक्तांचा उद्धार आणि त्यांना आध्यात्मिक उन्नती साधायला मार्गदर्शन करणे. या अध्यायांमध्ये स्वामींच्या कृपेचे परिणाम भक्तांच्या जीवनावर कसे होतात हे स्पष्टीकरण मिळते. स्वामी समर्थांचे गुरुचरित्र केवळ त्यांच्या कार्याची गाथा नाही, तर भक्तांच्या आध्यात्मिक उत्कर्षाची साधना आणि त्यांचा अनुभव देखील आहे. 18व्या आणि 14व्या अध्यायांमध्ये स्वामींच्या कृपेने भक्तांना जीवनात नवा प्रकाश आणि मार्गदर्शन मिळाल्याचे दाखवले आहे. स्वामींवर विश्वास ठेवून भक्तांना आपल्या जीवनात स्वामींच्या सद्गुणांचा अवलंब करावा लागतो. स्वामी समर्थांच्या या अद्वितीय कर्तृत्वाचे स्मरण करून त्यांचे जीवन आणि कार्य आपल्या जीवनाला एक दिशा देऊ शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच Like, share, subscribe करा. Thank you. धन्यवाद.